नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. तर आज राज्यभरात मराठी पत्रकार दिन उत्साहात साजरा केला जात असून यानिमित्त पुणे जिल्ह्यातील नीरा येथील सौ लीलावती शहा कन्या शाळेत स्थानिक पत्रकारांचा सन्मान करण्यात आलाय. पुरंदर पंचायत समितीचे माजी उपसभापती लक्ष्मणराव चव्हाण यांच्या हस्ते सन्मानपत्रक, शाल, श्रीफळ देऊन स्थानिक वृत्तपत्रे आणि न्यूज चॅनलच्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. ज्येष्ठ समाजसेविका पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाची दखल घेण्यासाठी व्यक्तिशः आणि संस्थात्मक स्वरूपात पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ यशोदामाई राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात येतो. बालगंधर्व रंगमंदिर येथे माईंच्या तिसऱ्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित पुरस्कार प्रदान सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी न्यायमूर्ती डिगे होते. यावेळी कृष्णप्रकाश, ममता सिंधुताई सपकाळ आदी मान्यवर उपस्थित होते. राज्यातील अपंगांचा जलद गतीने विकास व्हावा त्याकरिता राज्य आणि केंद्र शासनाने अनेक योजना लागू केल्यात. मात्र प्रशासनातील काही भ्रष्ट कर्मचाऱ्यांमुळे अनेक जण या योजना आणि सवलतींपासून वंचित राहत आहेत, असा आरोप करत अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे नेते सुधाकर काळे यांच्या नेतृत्वात पुण्याच्या अपंग कल्याण आयुक्त कार्यालयात 3 तारखेपासून ठिय्या आंदोलन सुरू होते. या आंदोलनाची दखल घेत सर्व मागण्या निकाली काढण्याचे लेखी पत्र आज देण्यात आले. पुणे शहरात अस्वच्छता पसरवणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाते. गेल्या वर्षभरात महापालिकेच्या घनकचरा विभागाकडून 52,405 बेशिस्त पुणेकरांवर सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता पसरवल्याप्रकरणी दंडात्मक कारवाई केली आहे. या कारवाईत 3,28,187 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. मागील 3 वर्षातील ही सर्वाधिक दंड वसुली आणि कारवाईची संख्या आहे. कारेगाव तालुका शिरूर येथील मनी ट्रान्सफरिंगच्या केंद्रावर कोयत्याचा धाक दाखवीत दहशत निर्माण करून केंद्रातील दोघांना मारहाण करीत तेथील 35,000 रुपये लुटून नेण्याप्रकरणी रांजणगाव MIDC पोलिसांनी 5 जणांविरोधात दरोड्याचा गुन्हा दाखल केलाय. ओम दिलीप पवार आणि वैभव धोंडीभाऊ गाडे अशी अटक करण्यात आलेल्या तरुणांची नावे आहेत. पुणे स्टेशन परिसरात नशेबाज चोरट्यांनी दहशत माजविली असून पैसे देण्यास नकार दिल्याने एकावर ब्लेडने वार केल्याची घटना घडली आहे. स्टेशन परिसरात आठवडाभरात लुटमारीच्या 3 घटना घडल्याने प्रवाशांच्या सुरक्षेविषयी प्रश्न उपस्थित केला जातोय. याबाबत वडिता गोविंदा नाईक यांनी बंड गार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दिलेल्या फिर्यादीनुसार चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जागा विकत घेतो म्हणून सुमारे 10 जणांची 4 कोटी 16 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी खराडी पोलिसांनी 2 महाठकांना बेड्या ठोकल्यात. हा प्रकार कळताच अनेक जण हवालदिल झालेत. त्यांनी कित्येक जणांना अजून गंडा घातल्याची शक्यता खराडी पोलिसांनी व्यक्त केली आहे. ईश्वर गहिनीनाथ बुधवंत आणि स्वप्नील बाळासाहेब पवार असे फसवणूक करणाऱ्या दोघांची नावे आहेत. भरधाव ट्रकच्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला. हडपसर भागातील शेवाळवाडी चौकात अपघाताची घटना घडली होती. या प्रकरणी ट्रक चालकाविरुद्ध हडपसर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. ओमकार मधुकर गवळी असे उपचारादरम्यान मृत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मधुकर गवळी यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.